ज्या बहिणी म्हणजे सर्व प्रकारच्या लाडक्या बहिणींसाठी eKYCची ही स्टेप पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे आता ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही आहेत, ज्या बहिणींना नाही आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत आणि ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, म्हणजे सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणीला eKYCची ही पहिली स्टेप पूर्ण करणे हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे आणि कंपल्सरी आहे. तरच तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये येणार, नाहीतर लाभार्थी यादीतून तुमचे नाव हे कॅन्सल होऊ शकते. कारण की यालाच म्हणतात स्वतःची eKYC करणे. म्हणजे तुम्ही स्वतःची eKYC करणे हे अतिशय आवश्यक आहे, तरच सरकारला कळेल की लाडकी बहीण ही जी लाभ घेत आहे तीच ही आहे.